अगदीच घरच्याच साहित्यात बनवून तयार होणारा हा पदार्थ तुम्ही मुलांनाही सकाळी डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्यातही खाऊ शकता. आदल्या दिवशी बनवून ठेवला व सकाळी ऐन वेळेस तळून दिला तरीही चालेल. असे नवनवीन पदार्थ तुम्ही मुलांना खाऊ घातले तर मुलं अगदी आवडीने खातात व याची मागणी पुन्हा पुन्हा करतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी संध्या, Sandhya's recepie Marathi चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी अर्धी वाटी साल नसलेली मूगडाळ घेतलेली आहे. तर तुम्ही घरात कुठलीही वाटी घ्या, त्याच्याने तुम्ही सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. तर सर्वात आधी आपण ही मूगडाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ इथं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतली गेलेली आहे. हिला आपण पुरेसं पाणी टाकून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी भिजवत ठेवूया. वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहे, डाळ चेक करूया. डाळीच्या दाण्याची फक्त असे दोन फोडी व्हायला हवे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. इथे आपण एका गाळणीवर हिला काढून घेऊ. गाळणीवर हिला जवळपास वीस एक मिनिटं पाणी निथळत साईडला ठेवायचं आहे. पाणी निथळतंय तोपर्यंत आपण इकडे पुढची प्रोसेस करूया. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा क्रश करून टाकून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. या पिठाला आपण एकजीव करून घेणार आहोत व थोडं थोडं पाणी टाकत आपण कणिक मळून घेऊ. तर इथे आपली कणिक मळली गेलेली आहे. तर कणिक आपल्याला कशी हवी, कणिक जास्त सैलसरही नसावी व जास्त घट्टसरही नसावी, मध्यम अशी कणिक आपल्याला हवी आहे. हिला दहा मिनिटं साईडला ठेवू. कणिक भिजते तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करू. इकडे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये मी संपूर्ण डाळ टाकून घेते. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे व अर्धा इंचपेक्षा जास्त आलं घेतलेलं आहे. इथे मी एक चमचा धने घेतलेले आहे पोहे खाण्याच्या चमच्याने, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे.
चवीपुरता मीठ घेतलेलं आहे. संपूर्ण हे आपण मिक्सरच्या भांड्यात पल्स मोडवर चालू बंद करत फिरून घेऊ. तर आपल्याला याची पूर्ण अशी बारीक पेस्ट करायची नाहीये, थोडी जाड जाडसर भरड ठेवायची आहे. तर हे आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, एक चमचा पांढरी तीळ घेतलेली आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे व अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे व इथे अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तर संपूर्ण साहित्य आपण एकजीव करून घेऊ. आपलं साहित्य इथे एकजीव झालेलं आहे. इकडे आपण कणिक बघून घेऊ. कणिक आपली दहा मिनिटांनंतर मस्त अशी झालेली आहे. हिला थोडीशी हाताने अजून मऊ करून घेऊ. हिचे असे तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे तुम्ही करून घेऊ शकता. सर्वात आधी मी इथे ज्या भांड्यामध्ये स्टीम करायला ठेवणार आहे त्या भांड्याला तेल लावून घेते. इथे मी एक गोळा घेतलेला आहे. त्या गोळ्याला मस्त मऊसूत करून घ्यायचा व थोडं पीठ टाकायचं खाली. आपल्याला याची बारीक अशी पोळी लाटून घ्यायची. आता इथं पोळी कशी लाटायची? पोळी जर तुम्ही जास्त जाड ठेवली तर ती व्यवस्थित शिजणार नाही व बारीक केली तर तळताना ती फुटू शकते. तर अशा पद्धतीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी दोन चमचे आपलं सारण टाकून घेते. हेही आपण चमच्याने पसरून घेऊ किंवा हाताने पसरून घेऊ. सारण पसरवत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे ज्या बाजूने आपण रोल करायची सुरुवात करणार आहोत तिथपर्यंत सारण गेलं तर चालेल, पण बाकीच्या ज्या तीन बाजू आहेत त्यांच्या काठापर्यंत सारण हे जाऊ द्यायचं नाही.
आता इथपर्यंत सारण जरी गेलं तरी चालेल, पण त्या तिघी बाजूला सारण जाऊ द्यायचं नाही. आता आपण एकदम घट्टसर असा रोल करून घेणार आहोत. याच्यामध्ये कुठेच अशी हवा राहायला नको. तर अशा पद्धतीने आपण रोल करून घ्यायचा. तर ही जी खालची बाजू आहे तिला वरती अशी घ्यायची व तिला खा रोलला अशी दुमडून घ्यायची. तर आजूबाजूचे जे काठ आहे तेही आपण असे दुमडून घेणार आहोत, म्हणजे सारण बाहेर निघणार नाही. दुसरी बाजूही आपण तशीच दुमडून घेणार आहोत. तर इथं आपला रोल तयार झालेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण स्टीम करायला ठेवणार आहोत त्याच्यातच आपण हे संपूर्ण रोल काढून घेणार आहोत. तर इकडे मी पाणी उकळवत ठेवलेलं होतं, तेही उकळत आलेलं आहे. त्याच्यात आपण हे भांडं ठेवून घेऊ. आता आपले हे रोल ठेवल्या गेल्यानंतर मध्यम ते मंद आचेवर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हे रोल वाफवून घ्यायचे आहे. आता मध्ये मी गॅस बंद करून दिला होता, त्याच्यामुळे आपली संपूर्ण वाफ बाहेर निघून गेलेली होती. तर इथे मी बाहेर काढून घेते. तर यांना संपूर्ण थंड करून घ्यायचं व भांड्यातून काढून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही आपला रोल अगदी मस्त असा शिजून गेलेला आहे. काप करताना तुम्हाला कळेलच. तर इथे आतपर्यंत आपलं सारण मस्त असं शिजलेलं आहे. याचे तुम्ही पाहिजे तशा आकाराचे कट करून घेऊ शकता, मोठे छोटे तुम्हाला हवे तसे कट तुम्ही करून घेऊ शकता. तर संपूर्ण कट मी इथं करून घेतलेले आहे. याला तळून घेऊ. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, चेक करून घेते. थोडंसं पीठ टाकल्यानंतर पीठ असं पटकन वरती आलं म्हणजे समजायचं आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपला हा पिठाचा गोळा करपायला नको याची काळजी घ्यायची. सात ते आठ काप मी या गरम तेलात टाकून घेतलेले आहे. सुरुवातीचा एक मिनिट याला धक्का लावायचा नाही व नंतर हलक्या हाताने असं उलटपलट करून घ्यायचं.
उलटपलट करत असताना सतत याला उलटपलट करायचं नाही, नाहीतर तुमची वडी ही तेलामध्ये सुटू शकते. मध्यम आचेवर एक बॅच आपण चार ते पाच मिनिटं तळून घेणार आहोत किंवा आपली वडी मस्त लाल दिसेपर्यंत किंवा हिचा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. जेव्हा वडी ही आपली तळत येते तेव्हा आतून डार्क होत जाते, मग बाहेरची बाजू याची डार्क व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता आपली वडी मस्त अशी लाल झालेली आहे व याच्यापेक्षा जास्त डार्क रंगावर आपल्याला तळून घ्यायची नाहीये, एका गाळणीवर काढून घेऊ. तर संपूर्ण वडी मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. मूग डाळीची पौष्टिक वडी आपली इथे तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.